सोनई ग्रामस्थ व विद्यार्थ्यांसाठी दंतचिकित्सा शिबिर. मुळा एज्युकेशन सोसायटीच्या कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय सोनई आयोजित राष्ट्रीय सेवा योजनेचे विशेष हिवाळी श्रमसंस्कार शिबिरात यशवंतराव चव्हाण मेमोरियल मेडिकल व रुरल डेव्हलपमेंट फाउंडेशन, दंतचिकित्सा महाविद्यालय अहिल्यानगर व राष्ट्रीय सेवा योजना विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने गावातील ग्रामस्थांसाठी व शिबिरार्थी विद्यार्थ्यांसाठी मोफत दंतचिकित्सा शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. दंतचिकित्सा महाविद्यालयाचे डॉक्टर निखिल बोंबले व सहकारी यांनी गावातील ग्रामस्थांचे व महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजनांच्या स्वयंसेवकाची मोफत दंतचिकित्सा केली. दातांची काळजी कशी घ्यावी याबद्दल सविस्तर मार्गदर्शन केले. याप्रसंगी राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी डॉक्टर बाळासाहेब खेडकर, डॉक्टर शरद औटी, डॉक्टर विशाल फाटके, प्राध्यापक कावेरी ढोकणे, भारती सुद्रिक, श्वेता दुसिंग, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धनगरवाडी मुख्याध्यापक विठ्ठल नागरगोजे, सचिन पोंधे व ग्रामस्थ उपस्थित होते.